वाह क्या बात है.
डायरेक्ट भोसडी म्हणते असेल तुझी माय बहीण भोसडी.
माय
याला काही बोलली होती का?
नाही.
तुम्ही साक्षी, तुम्ही मला चपला नाही मारा. कोणता साडाला तो इकडे या आता.
बोल बोले बोलण्याची वाट पाहत आहे.
स्टेजवर येतो. याला बोलवा स्टेजवर, नाहीतर राऊंड माझा बंद. राऊंड करणार नाही.
हा
याला स्टेजवर बोलवा. सांडा बंद स्टेजवर, सांडा कोणता माझ्यासाठी तर सांडा स्टेजवर, नाही राऊंड बंद करेन. समजलं का? राऊंड बंद करेन सांडा. डायरेक्ट भोसडीमध्ये सांगतो सांडा इकडे स्टेजवर, पहिले स्टेजवर ये तो सांडा आणि सांडा तरी स्टेजवर, नाही तर राऊंड करणार नाही.
इंदूर इंदूर
राऊंड बंद मध्ये बंद. आणि
कोण कोणता आहे म्हणा, दाखवा म्हणा आनंद.
दाखव तो सांड, दाखव बोले. तू सांड आणलास ना आपल्या माया बहिणीसाठी, समजलास का? आ कोणाला बोलतोस ना तू? आ नक्की तुला काय बोलली होती का रे एक शब्द? हा पहिल्या राऊंडची मानकरी मी स्टेजमध्ये आहे, समजलास का? तुझी फाटते का पहिल्या राऊंड घेण्यासाठी?
आ,
नाही तुझी फाटते का पहिल्या राऊंड घेण्यासाठी?
लपते नाही
नक्क्या नाकाच्या लपून राहतेस, गावाच्या बाहेर येऊन राहतेस, लपून राहतेस का? हा गाडीमध्ये बसून राहतेस का? बैलंग्या पहिल्या राऊंड घेण्यासाठी तुझी फाटते का पहिल्या राऊंड घेवाले? हा तुझी फाटते का? तुला सांगणार मला दिवसाचे गमत होती म्हणून काल मला दिवसभर कार्यक्रम होता, तुम्ही सांगलं होतं राऊंड घेईल म्हणून, पहिला घेशील म्हणून. मग का नाही घेतलं पहिला राऊंड तू? काऊन नाही घेतलं पहिला राऊंड? हा डायरेक्ट भोसडीमध्ये तुझी माय पण भोसडी आहे झालं, समजलास का? तो सांड आहे तिकडे, तो आण सांड, नाही तर राऊंड बंद करेन मी. तो सांड स्टेजवर कोणता होता? आपल्या घरातला सांड, आपल्या घरी नाही तो सांड. बैल कोटच्याचा सुरुवात कोणा केली रे? तुला काय एका कोण भाड्या म्हणलं का, बैल म्हणलं का, तुला नात्रा म्हणलं का, कुत्रा म्हणलं? हा तुला तुझी काही बोलते तर ठीक आहे, तू माझी घेऊन राहिला तो अर्ध्या उभ्या हाताने माझी नाही घेतेस आपल्या माय बहिणीची, समजलास का? माझी नाही घेऊन राहिला, समजलास का? तुला काय वाटतंय? तुला वाटतं लोक तुम्हाला तू कोणी नाही वाढवत? हा चांगल्या चांगल्याशी गमतीला फेक ना तिकडे, फेक ना. तू का त्या शायराची बराबरी करशील? तुझी अवकात आहे का त्याची बराबरी करण्याची? तू तुझी लायकी आहे का त्याची बराबरी करण्याची? हा शेखर बाबू, शेखर बाबावरती शेखर बाबूने गुरुवर्य मानतो म्हणते. माझ्या माय बापा तुमच्या चरणावरती माझं डोकं आहे. हा स्वतःचा लेखक आहे म्हणते, इथे मांगवण्या करते वरे तो कोण झाला विद्वान जगाच्या पाठीवरती, समजलंस का? त्या दत्ताचे चोवीस गुरु केले होते, त्यांना प्रत्येक व्यक्तीचं ज्ञान घेतला, समजलं का? आणि तेव्हा त्याला गुरु मानलं. चोवीस गुरु मानले, एकच नाही दहा नाही चोवीस गुरु मानलं, समजलंस का? यंगा फुकण्या, तुझी शायरी आहे का रे हे? तुझी शायरी फेक होता रे, फेक ना तुझ्या कार्यक्रमाले. तुला कोण मस्त रे आज, समजलं का?
खाना.
नंगा खाना गदा खाना. अरे हेच तर कार्यक्रम सगळे सरून नाही राहिले, समजलंस का? हेच तर कार्यक्रम सगळे सरून नाही राहिले. रोजचे कार्यक्रम बुक होत आहेत. हेच तर त्रास आला माणसाने कार्यक्रम करू करू. तर याच्या कार्यक्रमाच्या माता नाव का रे मी? ढोल कवी गदा गायक. तू सांगशील का रे शहाणपण? ताला सुरामध्ये पहिले गाणं म्हणायला शिकून जा, तेव्हा शायरी करशील, समजलास प्रश्न विचारला येणार फुकटाचा प्रश्न समाधान नाही करून देऊ शकलास.
हा
हा? तू सांगशील का? आता सांग ना तू याला, सांग याची पोथी पुराण, सांग बरं याचा पोथी पुराण. भैताड गोट चटाळ.
नाही नाही, मी आता सांगू शकते गोटा गोटा पाणी नंदी लाग नंदी लागला पोहणे.
हा, घोटा घोटा पाणी नंदी लागला पोहणी. हा हा पोहणीच लागलाय, समज का?
हा.
अरे म्हणून तुला याच कारणानं शायरी क्षेत्रामध्ये कोणी शायरी विचारत नाही. तुला शायरी क्षेत्रामध्ये कोणी शायरी विचारत नाही, समजलंस का? कोणता मार्केट आहे तुझ्या शायरी क्षेत्रामध्ये? कोणता मार्केट आहे तुझा? तुला कोण विचारते? तुला कोण विचारते? तू सांगशील का शायरी कशी करावं लागते म्हणून? हा, सुरुवात मी केली का तुला केला सुरुवात का? हा, पहिल्या राऊंडची मालकरी मी, पहिला राऊंड माझा आहे ना. तुला काय भाड्या म्हणलं का बैल म्हणलं? हा, भोसडी म्हणते भोसडी. तुझ्या माया बहिणी असतील भोसड्या, समजलं का? हा, डायरेक्ट भोसडी म्हणजे काय तू आम्हाला?
रांड म्हणते रांड.
हा, रान म्हणते राड. तु- तुझ्या असतील कोणी राडा, समजलास का? काही डायरेक्ट बोलते आम्हाला. तू डायरेक्ट बोलशील का रे आम्हाला? हा ना, डायरेक्ट बोलशील का?
धरण बोल धरण.
हा, समजलास का? अर्थाने बोल ना, आधाराने बोल ना.
हा.
तुला अर्थाने बोल ना, आधाराने बोल ना. तो त्याची शायरी म्हणे. आणि म्हणून हो हा अरे त्या मार्गाने चालतो तिला रस्ता किंवा वाट म्हणतात. ज्या मार्गाने चालतो तिला रस्ता किंवा वाट म्हणतात. ज्या थालीमध्ये जेवण करतो त्याला थाली किंवा ताट म्हणतात. अशी हे माया बहिणीची शिवा देणाऱ्याला त्याला कुटुंब जोग बकऱ्याची अवलाद म्हणतात. तू तू शिकवशील का? हा? हा हा म्हणतात. अरे तू दम नको पाहू, तू पणच नको पाहू शायरीचा, समजलास का? तू पणच नको पाहू शायरीचा. मर्दासारखा मर्दा म्हणते पाया चुलीमध्ये टाकणं आपल्या घरच्या याच्या चुलीमध्ये को- कोलत्या भरणं किती भरते असतं. दम आहे तर एकटं स्वयं गाणं म्हण ना, म्हण ना. तुझ्या आता हेच धंदे बाकी आहेत तुला कोलत्या कुचकावच्या कुचक ना आपल्या घरच्या याच्या, समजलास का? तुझ्या आवाज तरी पुरते का? स्वयंची शायरी करतो म्हणजे स्वयं करणं स्वयंची शायरी. अरे फेकून तुझे कार्यक्रम, समजलास का? तुझ्या संघ आजपासून गमती माझ्या बंद जीवनभर. तुला बोललास ना तुझ्या संग गमती घेत नाही म्हणून. अरे स्वतःचे मांग धावून राहिले, समजलास का? स्वतः मांग धावून राहिले, समजलास का? विचार मला पार्टीवाल्याने स्वतः मांग धावून राहिले कार्यक्रम बिना धावली कोणाच्या मांग. हा, गोष्ट दर्शन शाहीरची, त्याचं कोणतं नाव आहे दर्शन शाहीरचं आहे ती सांग का? आता त्याला काय बोलू ह्या तोंडानं? तुला तर माहित आहे ना पूर्ण कंडिशन माझ्या पार्टीची का झाली होती म्हणून? तुला माहित आहे की नाही माहित आहे का? सांग, तुला आहे का नाही माहित का? त्यानं नरक खाल्ल्यावर मी नरक खाऊ का?
नाही.
हा? आणि मी मागं पळून राहिली का ते माझ्या पार्टीतून निघले तर? का मागं पळून राहिली का? उलटे माझे कार्यक्रम वाढले, पार्टी डबल डबल टिबल कार्यक्रम वाढले माझ्या पार्टीतून निघले तर, समजलास का? हा?
समजलास का? तो कचरा निघाला माझ्या पार्टीतून.
निकल गया.
समजलास का? तो कचरा निघाला माझ्या पार्टीतून. धन्यवाद मानतो त्या परमेश्वराचा, त्या भगवंताचा. तो कच- कचरा निघाला माझ्या पार्टीतून.
गंदा पानी.
समजलास का? तू सांगशील का आम्हाला? अरे मग अशी लाजू नको बाई अन घाई करू नको ताई. अशी लाजू नको बाई अन घाई करू नको ताई. असा शिंगार करुणी गत्ता जा. आज येणार ग, आज येणार ग, येणार साजन माझा. आज येणार ग, येणार साजन माझा. अशी लाजू नको बाई, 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 घाई करू नको ताई. अशी लाजू नको बाई, घाई करू नको ताई. असा शिंगार करुणी गताजा. आज येणार ग, येणार साजन माझा. येणार ग, येणार साजन माझा. म्हणते सुपांच्या हरे होजी, मी सुपांच्या शायराचं नाव घेतलं का? संपूर्ण सुपांच्या शाहीर म्हणलं का? नाही. अ? या सुपांच्या शाखेमध्ये तो एकच शाहीर चांगला आहे, समजलास का? हा, तो सुपांच्या तुमच्या सुपांच्या शाखेमध्ये नाही का तो एकच शाहीर चांगला आहे, मी त्याला माझा गुरुवर्य मानतो, समजलास का? आदरणीय सन्माननीय राजा संजीत देवगडे, त्याच्या त्यांच्या बरोबर माझ्या दोन गमती झाल्या या वर्षी, समजलास का? त्यांना मी स्टेजवर चढायच्या आधी त्याच्या पाया लागतो, रावण कुठला त्यांच्या पाया लागतो. उसको बोलते मर्द, वो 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 है असली मर्द, समजलास का? उसको बोलते शायरी, उसको बोलते कवित्व, समजलास का? वो है असली मर्द, उसको बोलते शाहीर, समजलास का? जी पासून सुरुवात झाली त्यांच्या बरोबर तर जी मध्ये राहून तुटलं, समजलास का? दोन्ही गमतीला तो त्याच्यापेक्षा माझ्या त्याच्या माझ्या वयाच्या त्याच्या मुली असतील, त्याच्या सुना असतील, समजलास का? सन्मान्य शाहीर मॅडम मॅडमजी, सन्मान्य शाहीर सोनूजी शिवाय शब्द काढत नाही शेवटीपर्यंत, शेवटच्या राऊंड पर्यंत जी शिवाय बोलत नाही, समजलं? आणि जी म्हणजेच आमच्या दोघांची गंमत तुटते, समजलास का? तिला म्हणतात शायरी अशी आहे अशी. हा हो, हा शाहीर झाला तर दंडारीचा शाहीर, शायरी घराणा आहे म्हणजे हो ना, आमचा नसे शायरी घराणा, याचा घराणा आहे. आमच्या बापाने शाहीर केली, आमच्या आजाने शाहीर केली, तो रक्त आहे, तो रक्त आहे शाहीर, समजलास का? तो रक्त आहे शायरीचा. हा, शाहीर हनुमाजी डोंगरे कलंगीचे शाहीर होते, समजलास का? शाहीर चैत्रामजी डोंगरे कलंगीचे शाहीर होते, शाहिरी घराण्याची अवलाद होय. तू सांगशील का मला? हा ना, तू सांगशील का रे मला? हा टिपऱ्या टिपऱ्या मारे टिपऱ्या मारत बसीन तू झाला, तू झालास म्हणलं ना कुत्र्याची मौत मरशील, कुत्र्याची मौत, समजलास का? आणि म्हणून या या मरदाच्या संग अन आज ठोकली मी जंग, या या मरदाच्या संग अन आज ठोकली मी जंग, अन प्राण पळाला याचा मी लावते. अन जरा थांबा हो, अन जरा थांबा हो, या नंग्याची वरात काढते. थांबा हो, थांबा हो, या नंग्याची वरात. या मरदाच्या संग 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 आज ठोकली मी जंग, या या मरदाच्या संग आज ठोकली मी जंग, प्राणपणाला याचा मी लावते. अन जरा थांबा हो, अन जरा थांबा हो, या नंगळाची मी वरात काढते. थांबा हो, थांबा हो, या नंग्याची वरात. ला ला ला. आ, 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 मगर अरे हमने भी कई बार ऐसे ही.